नमस्कार, Filmy Shankar चॅनल तुमचे स्वागत करत आहे. आज पेश करत आहे नॅशनल क्रश अभिनेत्री तृप्ती डिमरीची भूल भुलैया तीन मध्ये जोरदार एंट्री. जाणून घेऊया. बॉलिवूड अभिनेता Kartik Aryan ने सोशल मीडियावर महत्वाची घोषणा केली आहे. कार्तिकच्या आगामी भूल भुलैया तीन या चित्रपटात Tripti Dimri यांची एंट्री झाल्याचे सांगितले आहे. जर तृप्ती या चित्रपटात काम करणार असेल तर कियारा या चित्रपटात दिसणार की नाही, असा प्रश्न अनेकांनी सोशल मीडियावर विचारला आहे. भूल भुलैया टू हिट झाल्यानंतर या चित्रपटाच्या तिसऱ्या भागाची प्रेक्षक आतुरतेने वाट बघत आहे. Kartik Aryan स्टारर भूल भुलैया तीन विषयी प्रेक्षक खूप उत्साही आहेत. भूल भुलैया तीनच्या निर्मात्यांनी या चित्रपटाची तयारी सुरू केली आहे. या चित्रपटाच्या शूटिंगला लवकरच सुरुवात होणार आहे. पण त्या अगोदर चित्रपट निर्मात्यांनी सिनेमामधील कलाकाराविषयी माहिती सांगायला सुरुवात केली आहे. अभिनेता Kartik Aryan ने या चित्रपटात Tripti Dimri काम करणार असल्याचे सोशल मीडियावर जाहीर केले आहे. Kartik Aryan ने मजेशीर इंस्टाग्राम पोस्टद्वारे भूल भुलैया तीन मध्ये तृप्ती डिमरीची भूल भुलैया फ्रँचायझीमध्ये स्वागत केले आहे. Kartik Aryan ने तृप्ती डिमरीविषयी माहिती सांगितल्यापासून प्रेक्षकांची उत्सुकता आणखीनच ताणली आहे. ॲनिमल चित्रपटानंतर तृप्तीची लोकप्रियता फारच वाढली आहे. ॲनिमलमुळे लोकांनी तिला भाभी टू म्हणायला देखील सुरुवात केली आहे. तिचे फॅन फॉलोईंग अचानक वाढले आहे. चाहत्यांच्या मते भूल भुलैया तीन मध्ये तृप्ती या फ्रँचायझीचा भाग होणार असल्याचे हा चित्रपट अधिक चांगला होईल, पण तिला नक्की कोणती भूमिका दिली जाणार आहे याचा खुलासा करण्यात आला नाही. तृप्ती डिमरीच्या भूल भुलैया तीन या चित्रपटातील एंट्रीविषयी माहिती सोशल मीडियावर जाहीर करण्यात आल्यानंतर सिनेरसिकांना एकच प्रश्न पडला आहे, जर तृप्ती या चित्रपटात काम करणार असेल तर कियारा या चित्रपटात दिसणार की नाही, असा प्रश्न अनेकांनी विचारला आहे. तृप्ती कियारा रिप्लेस करणार की दोघेही चित्रपटात काम करणार याचा उलगडा अद्याप झाला नाही. लवकरच निर्माते याविषयी माहिती देतील अशी अपेक्षा आहे. आधीच्या दोन चित्रपटाप्रमाणे या चित्रपटात एखादी गूढ कथा पाहता येईल, तसेच विनोदी संवाद देखील ऐकता येईल, यात शंकाच नाही. तृप्ती डिमरीप्रमाणे या चित्रपटामध्ये आणखीन कोण नवे कलाकार बघायला मिळतील याविषयी अनेक तर्क वितर्क लावले जात आहेत. या चित्रपटात तगडी स्टारकास्ट असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, अभिनेत्री तृप्ती डिमरीचा व्हिडिओ तुम्हाला नक्की पसंत पडला असेल. असेच मनोरंजक व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.